या मराठीचा अभिमान सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची म्हणजेच मुक्ताची मी एक गोष्ट आज तुम्हाला सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर मातीपुरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस आला. त्यांनी धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए पोरा, इकडे इकडे, संन्यासाचंच पोट भरणार आहे तू, भिक्षा पाहिजे काय तुला, हे घे पीठ. असे म्हणून झोळीमध्ये माती टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी सोडली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. हम्म, कसं काय रे, असं फाडून काय बघतोस, चल नी, भिक्षा मागतोय. हम्म. भाकरी समजून टाकलेल्या शेणाच्या गौऱ्या पाहून ज्ञानेश्वर खूप नाराज झाले. ते पुढे निघाले. आता संध्याकाळ झाली. इकडे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ही मूर्ती म्हणजे तेवढीच तिच्या आईबाबाची आठवण. ती हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. तेवढ्यात तिला चाहूल आली की आपला नंददादा आलाय. तिने पटकन तिची रामरक्षा उरकली आणि आपल्या भावंडांसाठी पानं मांडली. निवृत्ती आणि सपन दोघे येऊन बसले. तेव्हा तिने विचारले, अरे हे काय दोघेच कसे, ज्ञानदादा कुठे? त्याला भूक नाहीये म्हणतो तो. सपनाने उत्तर दिलं, भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलावून आणते त्याला. मुक्ता उठून खोपटात गेली. हे खोपट म्हणजे ह्या ज्ञानदादाची एकांत जागा. गवत रचलेली जागेत तो लहरेन तेव्हा जाऊन बसायचा. अगं बाई, दादाची झोळी तर इथेच दिसते. ह्या झोळीत तर माती आणि शनीच्या गोऱ्या. कोणा दुष्टानं बरं केलं असेल हे, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय. ए नंददादा, ताटी उघडणारे, ताटी उघडणारे नंददादा, ऐकलंस का? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, साया प्राद जनांचा, विश्वरागे झाले वंदी, संती सुखे वावे पाणी, शब्दशास्त्र झाले क्लेश, संती मानवोपदेश, विश्वपोट ब्रह्म ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे नंददा, कुणी जर आपले हिवायचे वागले तर त्यांना क्षमा करावी हे तूच सांगतोस का? तर स्वतःच रागावून बसलाय. अरे या धुळीत तर मातीच्या प्राण्याची बुद्धी भ्रष्ट झाली असणार, पण तू का कष्ट होतोय? अरे जिथे शेत उगवतं तिथे तण असायचेच, जिथे फुले फुलतात तिकडे काटे खुपायचेच, जिथे केवडा फुलतो तिकडे नाग निघायचेच. असं रे काय दादा, सारं जग जरी आधीसारखं दहक झालं तरी आपण संतांनी मात्र पाण्यासारखं शीतल असायला हवं. दातांनी जीभ चावली म्हणून कोणी बत्तीशी तोडतं काय? अरे हे उर्मट लोकांमुळे सारे जगावर काळ असायचं. तुम्हा संत मंडळीवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही एवढं विश्वाला तारायला हवं हे मी सांगायला पाहिजे का रे दादा तुला? ए दमले रे मी नंद दादा, पाय दुखले रे माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का रे? विसरला रे राग, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर प्रेम करणाऱ्या त्या दिनदुबळ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात चाच पडणाऱ्या त्या समाजासाठी दार उघड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, हे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्व कल्याण असलेली साध ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. त्यांच्या आयुष्यातून पसरलेला काळोख दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघडले. दार तुम्ही असलेल्या छोट्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धार करता झाली आहेस. तू मला मुक्ताच्या इसने उघडून आठवण करून दिली आहे. मला आता विश्व कल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने प्रत्यक्ष अदक मकाशी जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. आपणही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणी मागूयात. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख वापुनयात्. धन्यवाद.
हॅलो, खूप छान. इयत्ता पहिलीची विद्यार्थी.